अनुराधा अर्बन बँकेच्या वार्षिक सभा आणि सहकार मेळाव्याला उपस्थित राहण्याचा योग आला. या भागाचे माजी आमदार राहुलजी बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली या बँकेची जी काही नेत्रदीपक प्रगती चालू आहे, केवळ ठेवींमध्ये वाढ नाही, पण सहकार खात्यानं आणि रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेल्या सगळ्या निकषांचं पालन, तंतोतंत पालन या बँकेमध्ये केलं जातं. 107 कोटी रुपयांच्या ठेवी 31/3/2025ला होत्या, आता ते 120 कोटीच्या पुढे गेलेल्या आहेत. पण 31/3/2025ला ज्या 107 कोटीच्या ठेवी होत्या आणि कर्ज वाटप 67 कोटी 54 लाख रुपये होतं, परंतु गुंतवणूक 53 कोटी 82 लाख रुपये होती. म्हणजे 121 कोटी रुपये या बँकेकडे शिल्लक होते आणि 107 कोटी रुपये फक्त देणं आहे. म्हणजे इतकी सक्षम आणि भक्कम अशा आर्थिक स्थैर्यावर ही बँक उभी आहे. त्याच्यावर RBIनं FSWM जो दर्जा राज्यातल्या अतिशय कमी बँकांना आहे, तो financially sound and well management बँकेचा दर्जा या बँकेला मिळालेला आहे. ही आमच्या सहकार क्षेत्राच्या दृष्टीनं अतिशय अभिमानास्पद अशा प्रकारची बाब आहे. आणि मी आत्ताच या ठिकाणी आवाहन केलं की चिखलीकरांनी जास्तीत जास्त आपल्या गुंतवणुका या अनुराधा बँकेमध्ये कराव्या. केवळ चिखलीच्या नागरिकांनीच नव्हे, चिखली परिसरातल्या पतसंस्थांनी सुद्धा या बँकेमध्ये आपल्या गुंतवणुका कराव्यात की जी बँक आपल्या गुंतवणुका स्वीकारण्याकरता अतिशय सक्षम आहे आणि आपल्या गुंतवणुका सुरक्षित राहतील अशी खात्री मला त्यांच्या वतीनं नव्हे, महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं द्यावीशी वाटते. राहुल बोंद्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
आपण हिरकणी बँकेच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी बोलणार वृषालीताई आणि अनुराधा परिवार.
म्हणजे एखादी बँक आणि पतसंस्था किती चांगलं काम करू शकतात सहकारामध्ये, याचं हिरकणी आणि अनुराधा हे चांगले उदाहरण आहेत. हिरकणी पतसंस्था सुद्धा वृषालीताई बोंद्रेंच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं कार्यरत आहे, एक महिला चांगल्या प्रकारे उदाहरण, उदाहरण दिलेलं आहे. खरं तर बोंद्रे परिवार जसं म्हणतात की कुटुंब रंगलं काव्यात, तसं बोंद्रे कुटुंबच हे सहकारात रंगलेलं आणि रमलेलं कुटुंब आहे. तेव्हा बोंद्रे कुटुंबियांना मनपूर्वक धन्यवाद.
1 कोटीची ठेव आपण ठेवलेली आहे.
हो, आम्ही ज्या ठेवी ठेवतो, माझी पतसंस्था 1100 कोटी रुपयाच्या पुढे ठेवी आहे. मी ठेवलेली ठेव काही खूप नाही आहे, पण सगळ्या पतसंस्थांना संदेश जावा या माध्यमातून की महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्षांनी सुद्धा या बँकेमध्ये ठेव ठेवलेली आहे आणि पतसंस्थांनी आपल्या गुंतवणुका सहकारी बँकेमध्येच कराव्यात आणि त्यातल्या त्यात अनुराधा अर्बनसारख्या चांगल्या बँकेमध्ये कराव्यात. यातून सहकार अंतर्गत सहकार हा निश्चितपणे वाढीला लागणार आहे. त्याच्यामुळे मी माझी गुंतवणूक आणखी सुद्धा या बँकेमध्ये करणार आहे. आता 1 कोटी रुपये टोकन स्वरूपात मी दिलेले आहे.
आता आपण भाषणामध्ये बोललात, राहुल भाऊ टेन्शन घेऊ नका.
तर राहुल भाऊंचं मी आत्ताही बघितलं, एवढे सक्षम कार्यकर्ते राहुल भाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. चिखली परिसरातल्या अनेक संस्था सुद्धा राहुल भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करतायत. एवढे सक्षम आणि चांगले कार्यकर्ते राहुल भाऊंच्या मागे असताना राहुल भाऊंनी टेन्शन घ्यायचंच काही कारण नाही. आणि जो चांगलं काम करतो ते चांगलंच आहे, त्या माणसाने कधी घाबरायचं नसतं. आणि राहुल भाऊंच्या पाठीमागं स्वर्गीय तात्यासाहेबांचा वारसा आहे, त्याच्यावर ते सक्षम काम करण्याच्या मागं चिखलीची जनता ही निश्चितपणे उभी आहे.